डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड, आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे भेटीगाठी. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या पंधरा जून दोन हजार चोवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. राजकारणाचं गुन्हेगारीकरण होत आहे की गुन्हेगारीचं राजकीयकरण होत आहे, अशा प्रकारचं कोडं संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला अगदी खूप काळापासून पडतं आहे. हे तथाकथित राजकीय नेते या गुंडापुंडांच्या, अंडरवर्ल्डच्या गुंडांच्या खाजगी बैठकीत दिसतात. कुणी चहापाणी घेतो, कुणी सांत्वनाला जातो, तर कुणी त्यांच्या हस्ते सत्कार करून घेतो. मग याच्यावरती राजकारण रंगलं जातं, चर्चा, आरोप प्रत्यारोप नेहमीच होतं आणि पुन्हा हे सगळं विसरून जातं आणि पुन्हा नव्याने घडलं की पुन्हा तेच सुरू होतं. लोकसभा दोन हजार चोवीसच्या निकालानंतर नवनिर्वाचित खासदार निलेश लंके असेच एका गुंडाला पुण्यामध्ये भेटले आणि त्यांच्या हातून त्यांनी सत्कारही करून घेतला. त्यानंतर हे सगळं अपघाताने झालं, त्याच्या बाबतीत मला काही माहीत नव्हतं अशा प्रकारचं स्पष्टीकरण पुढं आलंही, पण त्यांचं स्पष्टीकरण मानतील ते विरोधी पक्ष कसले, त्याच्यावर वादविवाद झाले चालू आहेत. याच निमित्तानं लिहिलेली आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे गाठी भेटी. इजा झाला बीजा झाला, इजा झाला बीजा झाला, तिच्याबरोबर गजा झाला. शब्दावरती लक्ष दिलं तर वात्रटिकेतली गंमत आणखी कळायला मदत होईल. इजा झाला बीजा झाला, तिच्याबरोबर गजा झाला, इजा झाला बीजा झाला, तिच्याबरोबर गजा झाला, आता मात्र लोकांचा बधीर असा भेजा झाला, आता मात्र लोकांचा बधीर असा भेजा झाला, बधीर असा भेजा झाला. पुन्हा एकदा पहिलं कडू, इजा झाला बीजा झाला, तिच्याबरोबर गजा झाला, इजा झाला बीजा झाला, तिच्याबरोबर गजा झाला, आता मात्र लोकांचा बधीर असा भेजा झाला, आता मात्र लोकांचा बधीर असा भेजा झाला.
सदरील वात्रटिकेचं पुढचं, दुसरं आणि शेवटचं कडू. गुंडा पुंडांच्या भेटीचे किस्से एकदम ताजे आहेत. गुंडा पुंडांच्या भेटीचे किस्से एकदम ताजे आहेत. गुंड असले म्हणून काय झाले, गुंड असले म्हणून काय झाले, ते सुद्धा मतदार राजे आहेत. गुंड असले म्हणून काय झाले, ते सुद्धा मतदार राजे आहेत. ते सुद्धा मतदार राजे आहेत. पुन्हा एकदा शेवटचं आणि दुसरं कडू. गुंडा पुंडांच्या भेटीचे किस्से एकदम ताजे आहेत. गुंडा पुंडांच्या भेटीचे किस्से एकदम ताजे आहेत. गुंड असले म्हणून काय झाले, ते सुद्धा मतदार राजे आहेत. गुंड असले म्हणून काय झाले, ते सुद्धा मतदार राजे आहेत. ते सुद्धा मतदार राजे आहेत. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. वात्रटिकेचं नाव गाठी भेटी. इजा झाला बिजा झाला, इजा झाला बिजा झाला, तिच्याबरोबर गजा झाला. इजा झाला बिजा झाला, तिच्याबरोबर गजा झाला. आता मात्र लोकांचा बधीर असा भेजा झाला. आता मात्र लोकांचा बधीर असा भेजा झाला. गुंडा पुंडांच्या भेटीचे किस्से एकदम ताजे आहेत. दुसरं आणि शेवटचं कडू. गुंडा पुंडांच्या भेटीचे किस्से एकदम ताजे आहेत. गुंडा पुंडांच्या भेटीचे किस्से अगदी ताजे आहेत. ते गुंड असले म्हणून काय झाले, ते सुद्धा मतदार राजे आहेत. ते गुंड असले म्हणून काय झाले, ते सुद्धा मतदार राजे आहेत. ते सुद्धा मतदार राजे आहेत. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं भेटी गाठी.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.